आपण जाणून घेणार आहोत पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल तसेच पुढील एकवीस, बावीस, तेवीस तारखेनंतर येणाऱ्या पावसाची रूपरेषा. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोलापूर, सांगली तसेच पश्चिम महाराष्ट्रातून विविध प्रकारे मॅसेज देखील येत आहेत. विदर्भ मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस बरसलाय, पण या भागामध्ये हा पाऊस झालेला नाहीये. तसेच सोलापूरच्या दक्षिण परिसरात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस झालाय. पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे त्याने घेतले देखील आहेत. मात्र येत्या काही दिवसामध्ये म्हणण्यापेक्षा एक दिवसानंतर सोळा तारखेला सुद्धा राज्यातलं वातावरण काही ठिकाणी बिघडणार आहे. तर तत्पूर्वी उद्या दुपारनंतर काय परिस्थिती उद्भवते याच्याकडे देखील आपण फोकस करूयात. उद्या नाशिक पट्ट्यामध्ये दक्षिण साईडला जे काही भाग असतील त्या भागामध्ये पावसाची शक्यता स्पष्टपणे जाणवते. सिन्नर परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी हा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तसेच खानदेश, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील भागामध्ये ढगाळ वातावरण होण्याची शक्यता दाट आहे. स्थानिक वातावरण निर्मित होऊन काही ठिकाणी याही काळामध्ये ते पाऊस होऊ शकतो. तसेच बीड जिल्हा, सोलापूर पट्टा, सांगली पट्ट्याचा काही उत्तरेकडील भाग तसेच पूर्वेकडील दूरचा भाग म्हणजे सांगोला, सोलापूर परिसर या भागाकडे देखील स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये याच कालखंडामध्ये वातावरण स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता जाणवते, पण पाऊस मात्र मोठ्या तीव्रतेचा याच्यामध्ये नाही आहे. तर आता कंडिशन जी आहे ती मंगळवारी खूप कंडिशन बिघडते आहे. तर मंगळवारी खानदेश, अहमदनगर परिसरामध्ये तसेच जालना परिसरातल्या उत्तर भागामध्ये ज्याला आपण भोकरदन परिसर म्हणूया, तसेच छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड भागामध्ये, वैजापूर परिसरामध्ये, मालेगाव, जळगाव, धुळे परिसर या भागामध्ये हा पाऊस येणार आहे. मित्रांनो, ही माहिती मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न का करतोय, कारण की आपल्याला आज लाईव्ह घेता आला नाहीये. तर नाशिकच्या कोणत्या भागामध्ये या सरी कोसळू शकतात? तर जुन्नर पट्टा, सिन्नर पट्टा, शिर्डी, संगमनेर पट्टा, वैजापूरचा पश्चिमेकडील भाग, उत्तरेकडील भाग याच्यामध्ये घेतले जाण्याची शक्यता देखील दाट आहे. याच का काळामध्ये कोकण किनारपट्टीवर सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस सुद्धा आहेत. याच्यातला जो पाऊस आहे हा बीड जिल्ह्यात सुद्धा काही मोजक्या ठिकाणी, परभणी जिल्ह्यात काही मोजक्या ठिकाणी, तसेच लातूर उत्तर भागामध्ये जिंतूर परिसर, वाशिम परिसरात तुरळक ठिकाणी, बुलढाणा परिसरात सुद्धा काही ठिकाणी या पावसाची कंडिशन उद्भवू शकते. तर मित्रांनो, जे काही आपण सोलापूर आणि दक्षिण सोलापूर असेल, सांगली परिसर असेल, कोल्हापूर परिसर असेल, या भागामध्ये आपण काही पावसाबाबत मागच्या वेळी सुद्धा अपडेट दिले होते. यांच्या भागामध्ये कोल्हापूर परिसरामध्ये सतरा तारखेला बुधवारी अपडेट देण्यात येते की कोल्हापूरच्या काही भागामध्ये हा पाऊस बरसण्याची शक्यता दाट आहे. तसेच कोल्हापूर वगळता आणखीन काही असे भाग आहेत की अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा मोजक्या ठिकाणी या सतरा तारखेला सरी देखील ओघळू शकतात. ठीक आहे. तर आणखीन काही भाग असे आहेत की विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा अठरा तारखेला हलक्या सरी कोसळू शकतात, पण मोठी काही तीव्रता याच्यामध्ये नाही आहे. तर सुरुवात होते एकोणीस तारखेला सोलापूर, लातूर या भागातला दक्षिण पट्टा तसेच चंद्रपूर पट्ट्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडे या एकोणीस तारखेला कंडिशन उद्भवू शकते. सोलापूर सांगलीकडील भाग या एक एकवीस ता वीस तारखेला देखील कंडिशन उद्भवू शकते. तसेच लातूर परिसरामध्ये सुद्धा, नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता वीस तारखेला मोजक्या ठिकाणी असणार आहे. एकवीस तारखेचे चित्र हे सांगली सोलापूर भागामध्ये चांगला प्रभाव दाखवणार आहे. कोल्हापूर परिसरामध्ये काही ठिकाणी वारे जोराने वाहतील, त्यामुळे पावसाची तीव्रता मात्र कमी असेल. पण परभणी, लातूर, हिंगोली, वसमत परिसर, पुसद परिसर, नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. आता या थोडक्यात माहितीचा आपण सविस्तर आढावा उद्याच्या लाईव्हमध्ये घेऊयात. आज हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी जाता जाता आणखीन मंगळवारी जे घडणार आहे, काही भागामध्ये पावसाची शक्यता आपण सांगितली, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा थोडक्यात सांगू इच्छित इच्छितो, तर समजून घ्या. जालना जिल्ह्यातील पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरकडील पश्चिमेकडील भाग वातावरण खूप बिघडणार आहे. धुळे, जळगाव परिसरात सुद्धा, अहमदनगर परिसरात सुद्धा, नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा याच काळामध्ये वातावरण बिघडणार आहे. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण या मंगळवारची माहिती आणखीन व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास धन्यवाद. जय शिवराय.